Hello students, be scholar या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार सतराची प्रश्नपत्रिका आपण स्पष्टीकरणासह सोडवणार आहोत. ही सराव प्रश्नपत्रिका म्हणून आज आपण सोडवणार आहोत. तर त्यामधील प्रथम आपण पहिला पेपर म्हणजेच भाषा व गणित हा पेपर आज सोडवणार आहोत. चला तर मग आपण सोडवूया. पहिला विभाग आहे प्रथम भाषा. त्यामध्ये एक ते तीनसाठी सूचना दिलेली आहे. खाली उतारा दिलेला आहे, तो वाचायचा आहे आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे आपल्याला पर्यायातून निवडायची आहेत. उतारा वाचून घ्या. पहिला प्रश्न आहे आपला उतार्यावरील, महाराष्ट्र माता कोणत्या नदीला म्हणतात? आता इथे कृष्णा नदीचं वर्णन केलेलं आहे, परंतु महाराष्ट्र माता गोदावरीप्रमाणे असं म्हटलेलं आहे, म्हणून गोदावरी हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. कृष्णा नदीच्या गाळात कशाचे अमृतमळे फुलतात? काकड्या, टरबुजे, कलिंगडे. अ ब क, फक्त अ ब का फक्त ब क? तर तिन्हींचेही अमृतमळे त्या ठिकाणी फुलतात, म्हणून पहिला ऑप्शन बरोबर आहे अ, ब आणि क. पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा वाक्प्रचार उतार्यामध्ये आलेला नाही? तर या ठिकाणी पूर्ण न करणे हा वाक्प्रचार या ठिकाणी आलेला नाही. बाकीचे तीन इतर उतार्यामध्ये आलेले आहेत. प्रश्न चार ते सहा साठी सूचना दिलेली आहे. खालील कविता वाचून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपल्याला पर्यायातून निवडायची आहेत. कविता वाचून घ्या. खार या प्राण्यांवरती ही काय आहे कविता अवलंबून आहे. खार या प्राण्याचं वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. त्यावरील पहिला प्रश्न पहा कवितेवरील, कवीला खार रानाची मालकीण केव्हा वाटते? कवीला जेव्हा ती खार शेपटी उभारून ऐटीत बसते तेव्हा ती रानाची मालकीण वाटते. वरील कवितेनुसार विशेषण व नाम यांची चुकीची जोडी कोणती आहे? तर वरील कवि कवितेनुसार गुबगुबीत अंग हे चुकीची जोडी आहे, कारण गुलगुलीत अंग असं त्या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी विशेषण चुकीचे दिलेलं आहे. कवितेतील अचपळ या शब्दाचा अचूक अर्थ कोणता? तर अचपळ या अचूक अर्थ चंचल आहे. खाली दिलेल्या वाक्यामध्ये एकूण किती नामे आलेली आहेत? आता हे वाक्य आहे, सातपुडा डोंगराच्या परिसरातील होळी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. आता या ठिकाणी कोणकोणती नामे आहेत आपण पाहूया. सातपुडा हे एक नाम आहे, डोंगर हे आहे, सातपुडा हे विशेष नाम आहे, डोंगर सामान्य नाम आहे. परिसर सामान्य नाम, होळी विशेष नाम, महाराष्ट्र हेही विशेष नाम आहे आणि भारत हेही विशेष नाम आहे. म्हणजे किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर एकूण किती नाम आहेत या वाक्यामध्ये? सहा नामे आलेली आहेत. पर्याय तीन. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दांचे योग्य लिंग कोणते? अधोरेखित केलेलं आहे पाणी, मग त्याचे लिंग ती पाणी असणार आहेत, म्हणजेच ते स्त्रीलिंग असणार आहे. खाली दिलेल्या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यावयाचे राहिले आहे? का आम्ही आहोत की साधना व जया एकदम बोलल्या. तर या ठिकाणी स्वल्पविराम द्यायचे राहिले आहे. का नंतर स्वल्पविराम येते. पुढीलपैकी अशुद्ध शब्द असलेला पर्याय कोणता? तर शीर्षक हा शब्द अशुद्ध आहे. खाली दिलेल्या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. कितीतर वेळ मी ते पाहत उभी असायची, उभी असायची म्हणजे तो भूतकाळ आहे. पुढीलपैकी वाक्प्रचार व त्याचा अर्थ यांची अयोग्य जोडी असलेला पर्याय कोणता? रुंजी घालणे, भोवती फिरणे हे बरोबर आहे. कोसळणे, जोरात पडणे हेही बरोबर आहे. झेंडू फुटणे, झेंडूला फुले येणे ही चुकीची जोडी आहे, म्हणजे अयोग्य जोडी ही आहे. धूम ठोकणे, पळून जाणे हीही बरोबर आहे. खाली दिलेल्या चौकटीतील अक्षरे जुळून तयार होणाऱ्या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? आता या ठिकाणी सगळे अक्षरे जर आपण जुळवले तर म्हण तयार होते, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आता या अर्थाचं पर्याय आपल्याला शोधायचा आहे. म्हणजे काय, पहा पर्याय काय काय आहेत. पुष्कळ लोक बोलतात तेच खरे हे नाही. अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागावे, म्हणजे ज्याचे आपण खातो, जो आपल्याला अन्न देतो त्याच्याशी आपण कृतज्ञतेने वागावे. हे पर्याय क्रमांक दोन हे त्याचा अर्थ योग्य आहे आणि इथं जे दोन आहेत खालील ते चुकीचे आहेत. चौदा ते सोळासाठी सूचना. खालील संवाद काळजीपूर्वक वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. उतारा संवाद वाचून घ्या. त्यावरील पहिला प्रश्न पहा, वरील संवादात किती जणांनी सहभाग घेतला असावा? तर या ठिकाणी तिघा जणांनी सहभाग घेतलेला आहे, स्नेहल, साक्षी आणि त्यांच्या बाई. वरील संवादावरून शाळेत कोणता कार्यक्रम होणार नाही? तर बक्षीस समारंभ, विविध गुणदर्शन, स्नेहसंमेलन हे होणार आहेत. पथनाट्य हे झालेलं आहे, सध्या होणार नाहीये. वरील संवाद कोठे घडला असावा? तर रांगोळी काढली आहे या अर्थाने ते तो संवाद वरांड्यात घडलेला असावा. खाली दिलेल्या गटात माहिती तंत्रज्ञानविषयक किती शब्द आहेत? तर माहिती तंत्रज्ञानविषयक मेसेज एक आहे, त्यानंतर वेब, मोबाईल, तीन शब्द आहेत. पर्याय चार. पुढीलपैकी समान अर्थाच्या शब्दांची चुकीची जोडी कोणती आहे? चुकीची जोडी आहे अलगद हळुवार, कारण अलगद हा शब्द असतो.
द असतो म्हणून इथं अलगद त दिलेला, म्हणून ही चुकीची जोडी आहे. मंजूळ या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. मंजूळ याचा विरुद्धार्थी शब्द कर्कश. दिलेल्या चौकटीत अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी अनुक्रमे कोणती अक्षरे येतील? तर पर्याय एक मधील अक्षरे त्या ठिकाणी योग्य बसतील. अंगण, अंजीर, अंधार आणि अंजन. पुढीलपैकी जोडशब्द नसलेला पर्याय कोणता आहे? जोडशब्द नसलेला पर्याय मनोमनी हा आहे. पुढील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य समूहदर्शक शब्दाचा पर्याय निवडा. वाक्य आहे आपलं, राष्ट्रध्वजाला मानदंड राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी सैनिकांचे डॅश डॅश तयार होते. तर पथक तयार होते. खाली दिलेल्या अक्षरापासून पाच अक्षरी अर्थपूर्ण शब्द बनवल्यास त्या शब्दाच्या कितव्या क्रमांकाचे अक्षरे घेतल्यास श्रद्धा या अर्थाचा शब्द तयार होईल? तर यापासून शब्द तयार होतो बाजार भाव. आता श्रद्धा म्हणजे काय? भाव. म्हणजे कितव्या क्रमांकाचे अक्षर घ्यावं लागतील? चौथ्या आणि पाचव्या, ऑप्शन चार. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ पर्यायामधून निवडा. प्रतिपक्षाने हार मानताच विजयश्रीचा हार रमेशच्या गळ्यात पडला. इथं हार मानताच याचा अर्थ पराभव आहे. अंडरलाईन पहिल्या हारला केलेला आहे आणि दुसऱ्या हारचा अर्थ इथं माळ असा होतो. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? ग्रामगीता हा ग्रंथ संत तुकडोजी महाराज यांनी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेला आहे. त्यानंतर आपण विभाग दोन गणित हा सोडवणार आहोत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, रोमन संख्या चिन्हानुसार यम वजा डी भागिले एल म्हणजे किती? यम म्हणजे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे एक हजार, त्यानंतर डी म्हणजे पाचशे भागिले एल म्हणजे पन्नास. आता प्रथम या ठिकाणी भागाकार करायचा आहे. एक हजार वजा पन्नास भागिले पाचशे, पन्नासनं जर पाचशेला भागले तर काय येते दहा, आणि यांची जर वजाबाकी केली तर नऊशे नव्वद, म्हणजे पर्याय क्रमांक चार. साडेपासष्ट हजाराला घेतलेली साडी चोपन्न हजाराला विकली तर किती रुपये तोटा झाला? तर साडेपासष्ट हजार, साडेपासष्ट हजार म्हणजे पासष्ट हजार पाचशे, आणि त्यांनी चोपन्न हजाराला ती साडी विकलेली आहे. तर यांची वजाबाकी करायचं आहे, म्हणजे आपल्याला किती रुपये तोटा झाला हे लक्षात येते. म्हणजे अकरा हजार पाचशे रुपये तोटा झालेला आहे.
नऊशे सत्तर रुपयात पन्नास रुपयाच्या जास्तीत जास्त किती नोटा असू शकतील? आता या ठिकाणी नऊशे सत्तर म्हणजे पन्नासनं जर नऊशे सत्तरला आपण जर विभागणी केली तर नऊशे पन्नासपर्यंत ते समान भाग होऊ शकतात, म्हणजे वीस रुपये राहतात. म्हणजे नऊशे पन्नासचे पन्नासच्या नोटाचे किती, पन्नासच्या नोटा किती बसतात हे काढण्यासाठी आपण काय करूया, नऊशे पन्नास भागिले पन्नास करूया. शून्य शून्य कॅन्सल करूया. पाच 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 नव्हे पंचेचाळीस म्हणजे एकोणावीस नोटा पन्नास रुपयाच्या असतील आणि उरलेले हे वीस रुपये म्हणजे नऊशे सत्तर रुपये होतात. पण पन्नास रुपयाच्याच नोटा आपल्याला विचारला असल्यामुळे आपण एकोणीस हे ऑप्शन बरोबर करणार आहे. खालीलपैकी कोणती आकृती पेंटोमिनो नाही म्हटलेलं आहे? तर पेंटोमिनो म्हणजे काय? सारख्या आकाराच्या पाच चौरसांच्या जोडणीला पेंटोमिनो असं म्हटलं जातं. त्यापासून बॉक्सही तयार करता येते. मग पहिल्या ऑप्शनमध्ये पाच चौरस आहेत, दुसऱ्यात पाच आहेत, तिसऱ्याही पाच आहेत, मात्र सा चौथ्या ऑप्शनमध्ये सहा आहेत, म्हणून ही पेंटोमिनो नाही. आठ ऑक्टोबर दोन हजार सोळाला जर दुसऱ्या शनिवारची शासकीय सुट्टी होती तर चौथ्या शनिवारच्या सुट्टीच्या दिवशी कोणती तारीख असेल? आता आठच्या पटीतील म्हणजे आठ एक आठ, त्यानंतर पंधरा, बावीस आणि एकोणतीस या तारखेला एकच वार असतो. मग दुसऱ्या शनिवारी आठ असेल तर चौथ्या शनिवारी कोणती तारीख असेल? बावीस ऑक्टोबर, म्हणून पर्याय एक. तेरा सेंटीमीटर लांबी पाच सेंटीमीटर रुंदीचे दोन आयत परस्परांना रुंदीकडून जोडले तर तयार होणाऱ्या आकृतीची परिमिती किती? रुंदीच्या बाजूने आपल्याला जोडायचे आहेत, म्हणजे या बाजूने आपण जोडूया. तर तेरा आणि ही तेरा किती झाली? सव्वीस लांबी झाली नवीन तयार होणाऱ्या आयताची, आणि त्यानंतर त्याची ला रुंदी मात्र तेवढीच असणार आहे पाच सेंटीमीटर. आता आपल्याला काय काढायचं आहे? नवीन तयार होणाऱ्या आकृतीची परिमिती. मग आयताची परिमितीचं सूत्र आपल्याला माहिती आहे. काय आहे आयताची परिमिती? दोन कंसात लांबी अधिक रुंदी. लांबी दिलेली आहे सव्वीस, रुंदी आहे पाच, त्यामुळे दोन सहा पाच अकरा, दोन आणि एक तीन म्हणजे एकतीस, दोन गुणिले एकतीस म्हणजेच किती? बासष्ट सेंटीमीटर. पर्याय चार. प्रथम आपण असं दिल्यानंतर ब्रॅकेट सोडून घ्यायचं आहे. ब्रॅकेटमध्ये बेरीज आणि वजाबाकी या दोन क्रिया दिलेल्या आहेत, ज्याप्रमाणे दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आपण करायचं आहे. आता इथं सर्वांचा छेद सारखाच आहे, त्यामुळे वरच्या छेदांची बेरीज व वजाबाकी करता आपल्याला येते. कंसामध्ये पहा काय होईल, हे पंधरा अधिक सहा वजा दोन भागिले सात बाहेर चार छेद सात. त्यानंतर पंधरा अधिक सहा किती होणार आहे? एकवीस. एकवीस वजा दोन एकोणावीस.
एकोणावीस छेद सात वजा चार छेद सात. आता परत या ठिकाणी दोघांचा छेद सारखाच आहे, त्यामुळे छेद सारखा असल्यानंतर अंशाची बेरीज व वजाबाकी होते. इथं वजाबाकी आहे, वजाबाकी करूया आपण. तर आपल्याला उत्तर काय आलेलं आहे? एकोणीस वजा चार काय येते? पंधरा छेद सात, पर्याय क्रमांक तीन. बी एक छेद आठ बरोबर आठ, तर बी बरोबर किती? आता हे काय करायचं आहे, बी बरोबर काय होणार आहे? बी बरोबर काय होईल? हे जे एक छेद आठ आहे इथं गुणिले आहे ते तिकडे जाऊन उलट होणार आहे, म्हणजे इकडं भागिले आठ असलेलं इकडं गुणिले आठ होणार आहे, म्हणजे आठ गुणिले आठ छेद एक अशा प्रकारे त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून मग बी बरोबर काय येईल? आठ गुणिले आठ चौसष्ट, छेद एक म्हणजे नाही, नाही दिला तरी चालतो, पर्याय तीन. रावसाहेबांच्या बागेत विविध प्रकारची दोन हजार शंभर झाडे आहेत. त्यापैकी पंचवीस टक्के झाडे आंब्याची, वीस टक्के झाडे नारळाची, चाळीस टक्के झाडे फणसाची, तर उरलेली झाडे सुपारीची आहेत. तर सुपारीची एकूण किती झाडे आहेत? आता या ठिकाणी प्रत्येक झाडाची आपण पर्सेंटेजमधून त्याची बरोबर क-, किती झाडे आहेत हे काढण्याच्या पेक्षा आपण काय करायचं या ठिकाणी की पंचवीस टक्के आंब्याची, पंचवीस टक्के, वीस टक्के आणि चाळीस टक्के यांची बेरीज करायची आणि मग उरलेली झाडे तेवढी टक्के असणार आहेत. मग किती होतील हे? पंचवीस अधिक वीस अधिक चाळीस बरोबर साठ, पंच्याऐंशी टक्के झाले. म्हणजे टोटल जी झाडे आहेत दुसरे इतर ती पंच्याऐंशी टक्के, म्हणजे उरलेली जी सुपारीची झाडे आहेत ती किती असतील मग? शंभर टक्के हे वजा पंच्याऐंशी टक्के म्हणजे किती होईल? पंधरा टक्के. म्हणजे पंधरा टक्के झाडे कशाची आहेत? सुपारीची. मग आता आपण फक्त काय करायचंय, सुपारीची झाडे काढायचं आहे, म्हणजे दोन हजार शंभर पैकी पंधरा टक्के म्हणजे काढायचं आहे आपल्याला, म्हणजे दोन हजार शंभर चे पंधरा टक्के म्हणजे पंधरा भागिले शंभर, तर किती येईल आता? हे शून्य शून्य झाले कॅन्सल, म्हणजे राहिले काय एकवीस गुणिले पंधरा. यांचा जर आपण गुणाकार केला तर काय येईल पहा, पंधरा एके पंधरा चे एक, पंधरा दोन्ही तीस आणि एक एकतीस, म्हणजे तीनशे पंधरा झाडे काय आहेत? सुपारीची आहेत. बेचाळीस हजार मिलीमीटर लांबीची तार सहा ठिकाणी कापून समान लांबीचे तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? आता या ठिकाणी सहा ठिकाणी कापलेले आहे म्हणजे त्याचे तुकडे किती होतात? सात होतात. म्हणून आपण काय करायचं आहे, बेचाळीस हजार भागिले सात करायचं आहे. मुलं काय करतात की सहा ठिकाणी कापलेले आहे म्हणजे सहा ने सहानेच त्याला काय करत असतात, भागतात, परंतु सहा ठिकाणी कापले म्हणजे त्याचे सात तुकडे होतात, म्हणून आपण सातने भागायचं आहे. तर सात एके सात, सात सहा बेचाळीस, म्हणजे किती तुकडे झालेले आहेत?
सॉरी समान लांबीचे तुकडे म्हणजे त्या तुकड्याची लांबी किती झालेली आहे? सहा हजार मिलीमीटर झालेली आहे. मग आपल्याला ऑप्शनमध्ये दिसते का सहा हजार मिलीमीटर कुठे? नाही, तर सहा मीटर दिसतं आहे आणि सहाशे मिलीमीटर आहे. म्हणजे सहा हजार मिलीमीटरचे जर आपण मीटरमध्ये कन्वर्ट केले तर किती होतात? सहा मीटर होतात. कारण याला जर आपण हजारने भाग दिला तर मीटरमध्ये त्याचं रूपांतर होतं, म्हणून पर्याय दोन हे उत्तर आपलं बरोबर आहे. खालीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे? आता प्रत्येक याचा शून्य दशांश चिन्ह असं लिहिलेलं आहे, परंतु इथं मात्र सहा दशांश चिन्ह म्हणजे नक्कीच हा ही जी संख्या आहे ती मोठी असणार आहे, सहा पॉईंट शून्य. आता इथं चौकोन, वर्तुळ आणि त्रिकोण दिलेले आहेत, म्हणजे गणित दिलेलं आहे, त्याच्या जागी आपल्याला अनुक्रमे कोणता अंक येईल ते टाक शोधायचं आहे. आता आपण पहिला जर ऑप्शन घेतला, सात जर चौकोनामध्ये ठेवला आपण, सात वजा तीन होणार, सात वजा तीन किती? चार, म्हणजे इथं पाच दिलेलं आहे, म्हणजे हा ऑप्शन नाही. त्यानंतर नऊ ठेवूया आपण वर, नऊ वर्तुळामध्ये चार जर ठेवलं तर नऊ वजा चार काय होतात? पाच होतात, म्हणजे हा ऑप्शन बरोबर येतो. खालचे ऑप्शन चेक करून पाहिलं तरी ते चुकीचे येतात, कारण नऊ वजा सात काय येणार आहे? दोन, इथं दोन वजा एक एक येणार आहे, म्हणजे हे ऑप्शन चुकीचे आहेत, फक्त दोन हा पर्याय बरोबर आहे. आता काही संख्या दिलेल्या आहेत आपल्याला, इथं चार संख्या दिलेल्या आहेत, त्या उतरत्या क्रमाने जर लिहिल्या आणि त्यानंतर पहिली आणि जी तिसरी संख्या आहे यांची बेरीज आपल्याला विचारली आहे. प्रथम आपण या उतरत्या क्रमाने संख्या लिहूया. तर उतरत्या क्रमाने जर लिहिल्या आपण तर सर्वात मोठी संख्या पहिल्या क्रमांकाला येणार आहे, म्हणजे यामधील सर्वात मोठी संख्या कोणती आहे? ही चार लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे पहिल्या क्रमांकाला ही येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला काय येणार आहे? ही संख्या येणार आहे चार ह चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला नऊशे नव्याण्णव नंतर ही नऊशे अठ्ठ्याण्णव ही येणार आहे आणि त्यानंतर ही चार नंबरला उरलेली सगळ्यात लहान संख्या असणार आहे. तर आपल्याला काय विचारलेलं आहे? पहिली आणि तिसरी. पहिली संख्या ही आहे, म्हणजेच काय? चार लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे एकोणनव्वद. आणि त्यानंतर आपल्याला कोणती तिसरी विचारलेली आहे, म्हणजे चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. आता या दोघांची बेरीज आपल्याला विचारलेली आहे. बेरीज करूया आपण. नऊ आणि आठ सतरा, हातचे एक, नऊ आणि नऊ अठरा, हातचे एक, अठरा आणि एक एकोणावीस, हातचे एक, आठ आणि आठ सोळा, सहा, हातचे एक, एकोणावीस, एक, नऊ, म्हणजे किती आलेले आहे? नऊ लाख शहाण्णव हजार नऊशे सत्त्याऐंशी. नऊ लाख शहाण्णव हजार नऊशे सत्त्याऐंशी पर्याय एक हे बरोबर आहे. रोहितने साडेतीन रुपयाला एक पेन्सिल याप्रमाणे तीन डझन पेन्सिली विकत घेतल्या, तर त्या सर्व पेन्सिली एकशे पन्नास रुपयाला विकल्या, तर त्या व्यवहारात त्याला नफा किंवा तोटा किती झाला? आता साडेतीन रुपयाला म्हणजे तीन तीन रुपये पन्नास पैशाला एक पेन त्यांनी अशा किती पेना घेतलेल्या होत्या? तीन डझन. तीन डझन म्हणजे किती झाले? बारा त्रिक छत्तीस. मग छत्तीसने याला गुणवूया. याचा जर आपण गुणाकार केला तीन त्रिक नऊ आणि एक दहा, म्हणजे किती? दोन दशांश चिन्ह सोडून दोन संख्या दोन अंक सोडून दशांश चिन्ह दिलं तर एकशे सव्वीस, म्हणजे एकशे सव्वीस रुपयाला त्यांनी काय केलेल्या होत्या? पेन्सिली विकत घेतलेल्या होत्या. आता त्यांनी विकलेल्या आहेत किती? एकशे पन्नास रुपयाला. मग त्याला नफाच झालेला असणार आहे, म्हणून नफा काढण्यासाठी आपण काय करूया, एकशे पन्नास वजा एकशे सव्वीस यांची जर वजाबाकी केली तर किती येणार आहे? चोवीस रुपये येणार आहे. म्हणजे चोवीस रुपये नफा का तोटा? तर नफा झालेला आहे. पर्याय दोन. सुशांतने पस्तीस रुपये पाच पैसे ही रक्कम पस्तीस पॉईंट पाच अशी लिहिली तर त्या दोन रकमामध्ये किती फरक आहे? तर त्यांनी लिहिलेली किंमत आपण घेऊया अगोदर पस्तीस पॉईंट पाच म्हणजे शून्य अशा प्रकारे, परंतु ती पस्तीस रुपये पाच पैसे म्हणजे लिहिली कशी जाते तर पस्तीस शून्य पाच अशा प्रकारे लिहिली जाते. आता यांची वजाबाकी करायचे, किती फरक पडेल म्हणजे वजाबाकी करूया. दहामधून पाच गेले पाच राहिले, हातचे दिले परत पाचमधून एक गेले चार पॉईंट हे शून्य शून्य म्हणजे पंचेचाळीस पैसे आपलं उत्तर येणार आहे. कितीचा फरक पडेल? पंचेचाळीस पैशांचा. आठशे पंचावन्न मीटर लांब दोनशे पाच मीटर रुंद मापाचा भूखंड चारशे रुपये चौरस मीटर दराने विकला तर भूखंडाची विक्री किंमत किती आहे? आता हा भूखंड जो आहे तो आयताकार आकाराचा असणार आहे आणि तो दर चौरस मीटर किती? चारशे रुपयाने विकलेला आहे. मग आपण अगोदर याचं काय करूया, परिमिती काढून सॉरी त्याचं क्षेत्रफळ काढून घेऊया भूखंडाचे. तर भूखंड हा आयताकृती असल्यामुळे आयताचे क्षेत्रफळाचं सूत्र माहिती आहे आपल्याला, लांबी गुणिले रुंदी. लांबी दिलेली आहे आठशे पंचावन्न, रुंदी आहे दोनशे पाच, यांचा गुणाकार आपण करूया. आता यांचा जर गुणाकार आपण केला तर पहा काय उत्तर येते. आता यांचं बेरीज करूया आपण, म्हणजे यांचा गुणाकार किती आलेला आहे एक लाख पंच्याहत्तर हजार दोनशे पंच्याहत्तर एवढा ते चौरस मीटर एवढं क्षेत्रफळ निघालेलं आहे. मग प्रत्येक चौरस मीटर त्यांनी किती रुपयाला विकलेला आहे? चारशे रुपयाला. म्हणजे काय करावं लागेल, परत याला चारशेने गुणावं लागेल. चारशेने जर आपण गुणलं तर काय येईल पहा, मी डायरेक्ट चारने गुणणार आहे आणि दोन शून्य पुढे देणार आहे, असेच दोन शून्य. चारने जर आपण गुणले तर बघा काय येईल, म्हणजे आपलं उत्तर किती आलेलं आहे? एवढं आलेलं आहे, सात कोटी एक लाख दहा हजार एवढे रुपये आपल्याला, म्हणजे तो भूखंड त्यांनी विकलेला आहे. पर्यायामध्ये आहे आपला पर्याय क्रमांक दोन.